महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना औरंगजेबाच्या कबरीवरून निवेदन दिले. औरंगजेबाच्या कबरीजवळ जर सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी अशी मागणी करत आणखी मागण्यांचं निवेदन दिलंय. औरंगजेबाच्या कबरीचा कुठलाही सरकारी खर्च येथे करायचा नाही अशी सक्त ताकीद निवेदनात दिली आहे. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला असे सूचना फलक लावण्यात यावा. हा सूचना फलक दाखवण्यासाठी सर्व शाळातील मुलांच्या शैक्षणिक सहली तिथे काढण्याचा आदेश काढण्यात यावा. कबरवर कोणी फुले चादर चढवायला आल्यास देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. त्यामुळे या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावेत.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये 5 मुद्द्यांचा उल्लेख आम्ही केलेला आहे. औरंगजेबची जी कबर इथं खुलताबाद येथे आपल्या आहे, ती कबरेवर कुठल्याही प्रकारची सजावट केली जाऊ नये. जर तिथं सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे यानंतर या कबरीसाठी कुठलाही सरकारी खर्च केला जाऊ नये, ही दुसरी प्रमुख मागणी आमची आहे. तिसरी प्रमुख मागणी आम्ही केली आहे की आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या मुलांच्या सहली इथे आयोजित करण्यात याव्या, जेणेकरून आपल्या मुलांना आपण कुणाला गाडलेला आहे हा इतिहास समजेल, त्याच्यासाठी या शैक्षणिक सहली इथं आयोजित करण्यात याव्या. चौथा मुद्दा आम्ही जो मांडलेला आहे, जो साहेबांनी सभेमध्ये सांगितला की आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला जावा, हा सूचना फलक, ही माहिती फलक तिथे लावण्यात यावा, ही चौथी मागणी आहे. आणि पाचवी महत्वाची मागणी आम्ही केली आहे की तिथे CCTV कॅमेरे लावण्यात यावे, जेणेकरून त्या कबरीवर जर कोणी फुल आणि चादर चढवायला आलं तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. आमच्या भावनांना हात जे लोक घालायचा प्रयत्न करतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. या प्रमुख 5 मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत.